नमस्कार. वास कुंडली मंथन आणि भाग्योदय ज्योतिष या ग्रुपतर्फे मी डॉक्टर सौ सुवर्णा सुत्रावे आपले स्वागत करत आहे. वार्षिक राशी भविष्याचा आढावा चालला आहे. तर वृश्चिक राशी याचे राशी भविष्य आपण पाहूया. मंगळाची ही वृश्चिक राशी आहे. मेष राशीप्रमाणे वृश्चिक राशीला देखील राग लवकर येतो, परंतु ते लवकर व्यक्त होत नाही. राग हा आतल्या आत कुठेतरी साठला जातो आणि ज्या वेळेला संधी मिळेल त्यावेळेला तो व्यक्त बाहेर पडतो. तर त्यासाठी वृश्चिक राशीच्या लोकांनी वेळोवेळी हा राग व्यक्त करणं हे महत्वाचं आहे. राग त्यांच्या अंगामध्ये जर दबून राहिला तर निश्चितच त्याचा आरोग्यावर त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला जर राग आला ना तर तुम्ही व्यक्त व्हा, कोणावर तरी राग काढा, परंतु तो साठून ठेवू नका. त्याचा जो होणारा विध्वंस आहे तर तो खूप मोठा असणार आहे. म्हणून वृश्चिक राशीच्या लोकांनी राग व्यक्त करा, मनामध्ये ठेवू नका, नाहीतर रोगाला तुम्ही निमंत्रण देणार आहात. तर अशी ही वृश्चिक राशी आहे. वृश्चिक राशी स्पष्ट वक्ते किंवा तोंडावर बोलणारी राशी अशी समजली जाते, परंतु आयुष्यात प्रत्येकाला आयुष्यात तीन वेळा संधी देणारी राशी आहे. ती कोणती? तर ती वृश्चिक राशी. पहिल्यांदा ऐक ऐकतात, दुसऱ्यांदा ऐकतात आणि तिसऱ्या वेळेला मात्र आलटून आडून पाडून जे काही आहे ते सगळं व्यक्त होतात. ती राशी म्हणजे वृश्चिक राशी. नावामध्येच आहे वृश्चिक म्हणजे विंचू, तर विंचवाच्या नांगीप्रमाणे डंक मारणारी ही वृश्चिक राशी समजली जाते. पण तसं नाहीये. यांच्या सहनशीलतेचा ज्या वेळेला अंत पाहिला जातो तर त्याच वेळेला ते पेटून उठतात. तर अशी आहे वृश्चिक राशीची किमया. यावर्षी आरोग्याच्या किरकोळ तक्रारी तुम्हाला अनुभवास येतील. आरोग्याची निश्चितच काळजी घेणे गरजेचे आहे. जलतत्वाची आपली ही राशी आहे आणि जलतत्वाची राशी असल्यामुळे संसर्गजन्य विकारांना लवकर तुम्ही बळी पडता, तर त्या दृष्टीने आरोग्याची काळजी तुम्ही निश्चितच घ्यावी. वृश्चिक राशीचे इष्टदैवत आहे मंगळाची ही राशी आहे, त्यामुळे इष्टदैवत आहे गणपती. तर गणपतीची वेळोवेळी उपासना जर तुम्ही केली, वेळोवेळी कशाला, रोज जर तुम्ही उपासना केली तर निश्चितच तुम्हाला आरोग्याचे त्रास हे सर्व दृष्टीने शून्य येणार आहेत. तर त्या दृष्टीने तुम्ही यावर्षी विचार करणे महत्वाचे आहे. त्याचबरोबर गणपतीची ही राशी आहे, मंगळाची ही राशी आहे, तर महिन्याची चतुर्थी तुम्ही निश्चितच करा, तुम्हाला निश्चितच त्याचे चांगले लाभ आयुष्यात आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहतो गणपती ही देवता आहे, तिच्यासोबत तिच्या दोन त्याच्यासोबत दोन पत्नी रिद्धी आणि सिद्धी या आजूबाजूला असतात. तर तुम्ही गणपतीची उपासना केली तर रिद्धी आणि सिद्धी ह्या तुम्हाला निश्चितच चांगले लाभ करून देणार आहेत.
परिवर्तन स्वीकारणारी ही तुमची राशी आहे आणि निर्भीडपणे लोकांना तोंडावर बोलणारी ही राशी समजली जाते. तर शनी यांच्या पंचमातून भ्रमण करणार आहे. तर पंचम स्थान कशाचे आहे? तर हे विद्येचे स्थान आहे, संततीचे स्थान आहे. ते इथे शनी आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला विलंब, काही गोष्टींसाठी विलंबाने यश देणार आहे, विलंबाने यश, संघर्ष करून यश देणार आहे. तर या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. शेअर मार्केट म्हणा किंवा सट्टा, लॉटरी यामध्ये जर तुम्ही पैसे नाही गुंतवले यावर्षी तर निश्चितच तुम्हाला चांगले राहील, अन्यथा त्यामध्ये नुकसान होण्याची शक्यता आहे. कारण काय, पंचम स्थानामध्ये तो शनी आलेला आहे आणि शनी विलंब किंवा पैसा अडकवून ठेवणार आहे. त्यामुळे या मार्गाला तुम्ही नाही गेलात तर निश्चितच तुम्हाला चांगले लाभ हे मिळणार आहेत. तर आरोग्याचे गणित आपले चुकणार नाही ना, याकडे काळजी घेणे, लक्ष देणे हे महत्वाचे आहे. योग्य आहार, व्यायाम, प्राणायाम या सध्या काळाच्या गरजेच्या गोष्टी आहेत. तर यावर सगळ्यांवर लक्ष ठेवून तुम्ही पुढे जावे तर तुम्हाला आरोग्याबाबतीत चांगले लाभ यावर्षी मिळणार आहेत. जोडीदाराबरोबर वादविवाद यावर्षी तुम्हाला टाळायला हवेत, अन्यथा विनाकारण भांडणे किंवा खटके उडणे जोडीदाराबरोबर हे पाहायला मिळतील. मग ते वैवाहिक जीवनातील असू दे किंवा आपल्या भागीदारी व्यवसायामधील जे जे काही जोडीदार आहे तर त्यांच्या बाबतीत देखील ही शक्यता आपल्याला पाहायला मिळते. वृश्चिक राशीचे लोक हे आपल्याला अ खनिज पदार्थ म्हणा किंवा मिलिटरी, आर्मी यामध्ये जास्त पाहायला मिळतात. जिथे जिथे त्यांच्या पराक्रमाला वाव मिळेल, मंगळाच्या या पराक्रमाला वाव मिळेल, त्या त्या क्षेत्रामध्ये वृश्चिक राशीचे लोक आपल्याला पाहायला मिळतात. एकदा हातात घेतलेली गोष्ट, मग ते काही असू दे, शिक्षण असू दे किंवा नवीन काही गोष्टी असू देत, तर त्या पूर्ण शेवटपर्यंत शिकणे ही वृत्ती म्हणजे वृश्चिक राशीचा स्वभाव आहे. तर ते कुठलेही हातात घेतलेले काम कधी तसंच अर्धवट सोडणार नाही, ते पूर्ण करणार आणि त्याला पडदा पाडणार, ते संपवणार आणि मगच पुढे पाहणार. हा विशिष्ट स्वभाव वृश्चिक राशीच्या लोकांचा आपल्याला पाहायला मिळतो. तर यावर्षी सामाजिक कार्य करण्यामध्ये देखील चांगले लाभ आपल्याला पाहायला मिळतात. तर त्या दृष्टीने निश्चितच तुम्ही प्रयत्न करायला हरकत नाही. परदेशात जाऊन शिकण्याचे योग देखील विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने यावर्षी येणार आहेत, तर त्या दृष्टीने देखील विचार करायला हरकत नाही. यावर्षी साधारण डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत राहू हा कुंभ राशीमध्ये राहणार आहे आणि हा कुंभ राशीत असलेला राहू, राहूवर कोणाचा जाब असतो तर तो शनीचा जाब असतो. या शनीच्या राशीतील राहूला असं चांगलं जखडवून ठेवलेलं आहे या वर्षी. त्यामुळे बघा परदेशात जाण्याच्या संधी देखील थोड्याशा कमी झालेल्या आहेत. ट्रम्पनी वेगवेगळे नियम काढलेत आणि त्यामध्ये आपल्याला बांधून ठेवलेलं आहे, अडकवून ठेवलेलं आहे. त्यामुळे आपल्याला मनासारख्या गोष्टी या वर्षी थोड्याशा कमी पाहायला मिळणार आहेत. हा राहू राहूला ज्या वेळेला थोडासा सुटकेचा वाव मिळणार आहे तर त्यावेळेला तुम्हाला परदेशात जाण्यासाठी चांगले लाभ मिळणार आहेत. त्याचबरोबर शेअर मार्केटचा देखील विचार करता हा राहूच शेअर मार्केटचा कारक ग्रह समजला जातो. शेअर मार्केट बघा जास्त काही वर चढलेला आपल्याला पाहायला मिळत नाहीये यावर्षी, तर ते ह्याच्यामुळेच. तर साधारण डिसेंबर पर्यंत दोन हजार सव्वीस सालच्या डिसेंबर पर्यंत हा राहू या कुंभ राशीमध्ये आपल्याला आल्यामुळं निश्चितच सगळ्या गोष्टींवर काहीतरी बंधनं येतील, काहीतरी अडकून पडलो असं आपल्याला जाणवणार आहे. मग ती शेअर मार्केट असो, बघा सोन्याचे रेट साधारण लाखाच्या वर गेलेले आहेत यावर्षी. हे कशामुळं? तर या राहूला ह्या अडकवून ठेवलेलं आहे, त्यामुळे सगळं व्यवहार हे थोडेसे बंधनात अडकल्यासारखे झालेले आहेत. तर ह्या दृष्टीने या वृश्चिक राशीच्या लोकांनी निश्चितच काळजी घ्यावी. मंगळाची ही राशी आहे, त्यामुळे यांचे इष्टदैवत आहे गणपती. तर गणपतीची उपासना केली, सर्व कार्यामध्ये मंगल समजल्या जाणाऱ्या या गणपतीची जर तुम्ही उपासना केली तर निश्चितच तुम्हाला कार्यामध्ये येणारे अडथळे या वर्षी निश्चितच तुम्हाला टाळता येतील. तर संसर्गजन्य विकारांना देखील लवकर बळी पडणारा आपला प्रकृती गुणधर्म आहे, त्यासाठी आरोग्याची काळजी घेणे हे महत्वाचे आहे. तर ते सगळे व्यवहार जर तुम्ही सांभाळून पुढे गेलात तर निश्चितच तुम्हाला यावर्षी चांगले लाभ मिळणार आहे. दोन हजार सव्वीस साल तुम्हाला निश्चितच चांगले लाभ देणारे हे ठरणार आहे. तर धन्यवाद.